Kolhapur शहरात सुलभ आणि आरामदायी प्रवेश व्हावा यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी बास्केट ब्रिज उभारण्यासाठी पाठपुरावा केलाय. आता खासदार शाहू छत्रपती यांनी Kolhapur शहरातील वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी शिरोली मार्केट यार्ड ते शिवाजी पूल मार्गे केर्ली फाटा मार्गावर उड्डाण पूल व्हावा अशी मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. केंद्रीय भूपृष्ठ आणि परिवहन मंत्री नामदार नितीन गडकरी आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. सायंकाळी त्यांनी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांची नवीन राजवाडा इथं भेट घेतली. यावेळी उच्चतंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, सतेज पाटील, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मधुरिमाराजे, समरजितराजे घाटगे, व्ही बी पाटील उपस्थित होते. या चर्चेत खासदार शाहू महाराज यांनी Kolhapur शहरातील वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी मार्केट यार्ड ते शिवाजी पूल मार्गे केर्ली फाटा मार्गावर उड्डाणपूल उभारावा अशी मागणी केली. हा उड्डाणपूल होताना महाराणी ताराराणी, छत्रपती राजाराम महाराज, राजर्षी शाहू महाराज या पुतळ्यांचं वैभव जपलं जावं, तसंच शिवाजी पूल ते केर्ली फाटा या रस्त्यावरील झाडांचं संरक्षण व्हावं अशी मागणी केली आहे. दरम्यान गडकरी यांनी कोणत्याही रस्ते विकास प्रकल्पासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं सांगितलं.